नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गुळ शेंगदाणा चिक्की कशी बनवायची ते पाहणार आहोत. शेंगदाण्याची चिक्की बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, बनवायला सोपी आहे आणि प्रत्येकाला सहजरित्या जमेल. मु-, लहान मुलं म्हटलं की शेंगदाण्याची चिक्की आवडीने खातात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी. ही चिक्की जर बनवून ठेवली, एखाद्या हवाबंद डब्यात जर भरून ठेवली तर साधारणतः एक महिना सहजरित्या ती खराब होत नाही. जास्त दिवसच टिकते, परंतु सर्वांना इतके आवडते की इतका दिवस ती डब्यामध्ये शिल्लक राहतच नाही. तुम्ही या पद्धतीने बनवा. खूप सारे टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्हाला या टिप्स जर माहीत असतील तर तुम्ही चक्की बनवत असताना ती फसणार नाही किंवा चिवट होणार नाही, दातामध्ये चिकटणार नाही. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. माझ्या बऱ्याच मैत्रिणींना पडणारा प्रश्न, आता चिक्की बनवायचं म्हटलं की चिक्कीचाच गूळ घ्यावा का? तुमच्याकडं असेल तर तुम्ही तो गूळ वापरू शकता, परंतु नेहमी तुम्ही जो गूळ वापरता तो गूळ वापरून ही चिक्की मी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे मी घरात नेहमी जो गूळ वापरते तो मी घेणार आहे. मी चक्कीसाठी वेगळा कोणताही गूळ घेऊन आलेली नाही. मग तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही तो वापरू शकता, परंतु असं काही प्रत्येकाला तो चक्कीचा गूळ उपलब्ध होतोच असं नाही. त्यामुळे घरी असणाऱ्या साहित्यातच आपल्याला ही चिक्की बनवायची आहे. चिक्कीसाठी जो बाजारात गूळ मिळतो तो तुम्ही घेतला तरी चालेल, परंतु मी घरी असणाऱ्या गुळापासूनच चक्की कशी बनवायची ते पाहणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, आपण मार्केटमधून जशी शेंगदाणे चक्की घेऊन येतो अगदी तशीच झालेली आहे. तुम्हाला मी एक चक्की थोडीशी तोडून दाखवते, एकदम कुरकुरीत झालेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि एकदम खुसखुशीत अशी चक्की झालेली आहे. कुठेही तुम्हाला गुळाचा चिकटपणा वगैरे असं काहीही दिसत नाही. अशा पद्धतीने चक्की तुम्हाला मार्केटमध्ये जशी मिळते तशी चक्की घरी बनवता येते. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे, बनवायला सोपी आहे. चला तर मग पाहूया ही कशी बनवायची. एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. मग तुम्ही जे शेंगदाणे वापरता मग त्यासाठी चक्कीसाठी वेगळे शेंगदाणे घ्यायची गरज नाही. हे माझे घरी म्हणजे घरचे जे शेंगदाणे आहेत ते हे शेंगदाणे आहेत. थोडेसे तुम्हाला मोठे दिसत असतील, त्यामुळे त्याच्या डाळी जे आहेत त्या मोठ्याच होणार आहेत. माझ्याकडे जे घरी शेंगदाणे होते ते घेतलेले आहेत, एक वाटी घेतलेले आहे शेंगदाणे. आपल्याला कुरकुरीत किंवा खुसखुशीत जर शेंगदाण्याची चक्की बनवायची असेल तर शेंगदाणे मंद गॅसवरती भाजून घ्यायला पाहिजेत. आपण जर हाय फ्लेमवरती जर शेंगदाणे भाजले तर जास्त कुरकुरीत असे होत नाही. त्यामुळे शेंगदाणे भाजत असताना नेहमी एखाद्या जाडबुडाच्या कढईमध्ये मंद गॅसवरती ते भाजून घ्यायचे आहेत. मी हे शेंगदाणे छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. भाजलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढलेले आहेत. हे शेंगदाणे थोडेसे थंड होऊ द्यायचे आहेत, कारण आपल्याला याच्या ज्या साली आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. मग शेंगदाण्याची चक्की थोडीशी छान दिसावी म्हणून ह्या साली काढल्या जातात. मग तुम्ही जर काढणार नसाल तरी चालते, परंतु मी थोड्याशा याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने ताटात असं पाकडल्यानंतर साली एका साईडला होतात आणि त्या साली मी थोड्याफार त्यातल्या काढून घेतलेल्या आहेत. एक वाटी शेंगदाणे घेतलेले तर त्याच्या डाळी जे आहेत ते एक वाटी भरलेले आहेत आणि एक वाटी इथे गूळ घेतलेला आहे आणि एक चमचा आपल्याला तूप लागणार आहे आणि आपल्याला थोडंसं लाटणं आणि पोळपाट लागणार आहे. तुम्ही एखादं प्लेटमध्येही ही चक्की छान अशी पसरून घेऊ शकता किंवा थापू शकता. परत तुम्ही पोळपाटाला छान असं तूप लावून घेतलेलं आहे आणि लाटण्याला पण तूप लावलेलं आहे.
तुम्ही कोणत्या भांड्यावरती चक्की छान अशी पसरून घेणार आहे त्या भांड्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. पुन्हा घाई गडबडीत जर तुम्ही लावायचं म्हटलं तर तोपर्यंत हे मिश्रण थंड होतं, म्हणून सुरुवातीलाच या दोन्ही भांड्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. आणि कढई गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. एक चमचा तूप घातलेला आहे. हा गूळ एक वाटी जो गूळ घेतलेला तो त्यामध्ये घातलेला आहे. गुळामध्ये मी पाणी घातलेलं नाही, तूप घातलेलं आहे, त्यामुळे गूळ जसा जसा गरम होईल तसा वितळला जाईल. तुम्ही इथे पाहू शकता. गूळ थोडासा तुम्ही किसून घेऊ शकता किंवा चिरून घेऊ शकता. मी थोडासा बारीक करून घेतलेला आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता गूळ छान असा वितळलेला आहे. आपल्याला यामध्ये पाणी घालायची गरज नाही. कुरकुरीत जर चक्की बनवायची असेल तर पाणी न घालता त्याचा पाक बनवायचा आहे. आणि पाक जर बनवत असताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. थो थोडासा जरी मागे पुढे झाला तर चक्की फसण्याची शक्यता असते, म्हणून तुम्हाला सांगणार आहे की गुळाचा पाक कसा बनवायचा. गूळ छान असा वितळलेला आहे आणि तुम्ही ते पाहू शकता छान असे बबल्स आलेले आहेत. आता आपण पाक चेक करून पाहायचा आहे. पाकामध्ये थोडेसे तुम्हाला बुडबुडे दिसत असतील, अशा वेळेला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडासा पाक मी थोडासा दोन तीन ड्रॉप सोडलेले आहेत आणि तुम्ही ते पाहू शकता त्याची गोळी बनवून अशा पद्धतीने तुम्हाला मऊ अशी गोळी दिसत असेल. अजून आपला पाक झालेला नाही, तुम्ही ते पाहू शकता. आणि दोन्ही हाताने जर ते पाहिलं तर छान असं तारेसारखं ते लांबत आहे. म्हणजे दातामध्ये अशा पद्धतीने जर पाक बनवला तर चक्की दातामध्ये चिकटते. असे जर असा पाक जर बनवला तर अजून आपला पाक झालेला नाही. आणखी एक मिनिटासाठी छान असा पाक होऊ देऊया. आणि गॅसची जी फ्लेम आहे ते मीडियम ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती जर तुम्ही बनवला तर गूळ काळा पडण्याची शक्यता असते, म्हणजे करपण्याची शक्यता असते आणि करपट असा वास येतो. म्हणून मीडियम किंवा लो फ्लेमवरती हे सर्व प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता. पुन्हा थोडासा पाण्यामध्ये मी ड्रॉप सोडलेला आहे. अजून आपल्या गुळाचा पाक झालेला नाही. आणखी अर्ध्या मिनिटासाठी छान असं परतून घेतलेलं आहे. गुळाचा कलरही छान असा तुम्हाला थोडासा चेंज झालेला दिसत असेल. आता पाण्यामध्ये थोडेसे ड्रॉप मी टाकलेले आहेत. पाण्यामध्ये ज्यावेळी आपण ड्रॉप टाकतो त्यावेळी थंड झाल्यानंतर जो गूळ आहे तो असा कठीण होतो आणि कूट असा मोडतो. त्यावेळी आपण गॅस बंद करायचा आहे. आपण स्टिक जशी तोडतो तसं ते कूट असा आवाज पण येतो. अशा वेळेला आपला पाक झाला, असा परफेक्ट पाक झाला असं आपण समजायचं. तुम्ही ते पाहू शकता गूळ पूर्णपणे गुळाचा कलर चेंज झालेला आहे. आता आणखी एकदा आपण चेक करूया पाक झालेला आहे की नाही. थोडेसे पाकाचे ड्रॉप पाण्यामध्ये सोडल्यानंतर अशा पद्धतीने पाक जर तुटला, गुळाचा पाक जर तुटला किंवा आवाज कट असा आवाज आला की आपला पाक झालेला होगे. तुम्हाला मी इथे दाखवलेला आहे. अशा पद्धतीने तुटला, सहजरित्या तुटला पाहिजे. जो ड्रॉप आहे तो पाण्यामध्ये थंड झाल्यानंतर तुटला की कुडकुडीत असा आवाज आला की पाक आपला झालेला आहे असं समजायचं. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचा पाक आपण जो केलेला आहे तो पक्का पाक असतो, त्यामुळे पटकन आपल्याला यामध्ये हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
ज्या भांड्यामध्ये हे मिश्रण पसरून घ्यायचं आहे त्या भांड्याला सुरुवातीलाच आपण तूप लावून घेतलेलं आहे, कारण हे पटकन मिश्रण जर थंड झालं तर आपल्याला चक्की छान अशी बनवता येत नाही. हे मिश्रण पटकन एका प्लेटमध्ये किंवा पोळपाटावरती मी काढून घेत आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि मिश्रण हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला छान असं पसरून घ्यायचं आहे. मग तुम्ही हाताने पसरून घेऊ शकत नाही कारण हे खूप गरम आहे. वाटीच्या साहाय्याने किंवा एखादा प्लेट घेऊन त्याला थोडंसं तूप लावून हे पसरून घेऊ शकता. मी थोडंसं लाटण्याच्या साहाय्याने थोडं वाटीच्या साहाय्याने हे छान असं पसरून घेतलेलं आहे. आपण ज्यावेळी गुळाचा पाक बनवलेला असतो त्यावेळी आपण त्यामध्ये पाणी घातलेलं नसतं आणि पाक हा बनवला तो पक्का पाक असतो, त्यामुळे मिश्रण पटकन थंड होतं आणि कडक होतं, त्यामुळे पटकन हे छान असं पसरून घ्यायचं आहे. लाटण्याला थोडंसं तूप लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने, आणि शेंगदाण्याची चिक्की म्हटलं की थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने वाटीच्या साहाय्याने छान असं पसरून घेऊ शकता किंवा लाटण्याच्या साहाय्याने छान असं पसरून घेऊ शकता. मी जे घातलेले ते घरचे शेंगदाणे होते, त्यामुळे त्याच्या डाळी थोड्याशा मोठ्या आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आणि मी डाळी जास्त बारीक केलेल्या नाहीत, एका शेंगदाण्याचे दोन भाग करणे इतपतच ते छान असं बारीक केलेलं आहे. अशा पद्धतीने छान पसरून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण गरम आहे तोपर्यंत चाकूच्या साहाय्याने छान असे त्याला कट मारून घ्यायचे आहेत, कारण थंड झाल्यानंतर आपल्याला शेंगदाण्याची चिक्की कट करता येत नाही, म्हणून सुरुवातीला चाकूच्या साहाय्याने छान असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, एकसारखं छान असं मिश्रण मी पसरून घेतलेलं आहे. आपल्याला चाकूच्या साहाय्याने छान असं कट करून घ्यायचं आहे. लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही छान असं कट करून घेऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता. थंड झाल्यानंतर आपल्याला चक्की कट करता येत नाही, म्हणून सुरुवातीला थोडीशी गरम आहे तोपर्यंत थोड्याशा लाईन त्याला कडा पाडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने त्याचे चौकोनी काप करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे ही चक्की ज्यावेळी थंड होईल त्यावेळी आपल्याला सहजरित्या कट करता येईल. आता हे मिश्रण जे आहे ते थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. चक्की थंड झाल्यानंतर त्याच्या आपल्याला वड्या छान अशा पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता, एक दहा ते पंधरा मिनटं छान अशी चक्की ही थंड होऊ दिलेली आहे आणि अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. चक्कीचा पाक व्यवस्थित झालेला आहे, त्यामुळे चक्की पटकन तुटत आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि पाक जर चिवट झाला तर चक्की तुटत नाही, थोडासा गुळाचा चिकटपणा जाणवतो, पण इथं एकदम कोरडी आणि एकदम परफेक्ट अशी आपली चक्की झालेली आहे. अशा पद्धतीने चक्की नक्की बनवून बघा. ही चक्की साधारणतः तुम्ही एक महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता आणि घरी जर बनवून ठेवली असली तर मुलांना पण पटकन देता येते. चविष्ट आणि पौष्टिक अशी शेंगदाणा चिक्की. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. शेंगदाण्याची चिक्की एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्हाला मी ही चक्की तोडून पण दाखवणार आहे. आपण थोडीशी एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर दाखवते.
पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी एकदम सुरेख आणि परफेक्ट अशी शेंगदाणे चिक्की झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता. बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कमी साहित्यामध्ये झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. आणि गुळाची चक्की जी आहे, गुळ शेंगदाणा चक्की, ती पौष्टिक पण आहे. तुम्ही इथे पाहू शकता, मी एक तोडून दाखवलेली आहे आणि कुठेही चिकटपणा किंवा चिवटपणा गुळाचा जाणवत नाही. या पद्धतीने नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. आषाढी एकादशी स्पेशल गुळ शेंगदाणा चिक्की ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने गुळ शेंगदाणा चिक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.